बिबट्याच्या हल्ल्यात लोणीतील 9 वर्षीय मुलगा ठार. राहाता तालुक्यातील गोसावी वस्ती परिसरात काल सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास बिबट्याने एका 9 वर्षीय मुलाला भक्ष्य केल्याने खळबळ उडाली आहे. राहाता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयासमोरील गोसावी वस्ती येथे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अथर्व प्रवीण लहामगे नावाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून ठार मारल्याची घटना घडल्याने लोणी परिसरात खळबळ उडाली आहे. सायंकाळी संदीप नवनाथ गोसावी यांच्या घरी खेळण्यासाठी गेलेला अथर्व खेळता खेळता अचानक दिसेनासा झाला. त्यानंतर खूप वेळ झाल्याने गोसावी यांनी अथर्व घरी आला की नाही याची खात्री करण्यासाठी संपर्क केला. मात्र अथर्व घरी न आल्याने रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध घेत असताना रात्री 11:30 वाजेच्या सुमारास संदीप नवनाथ गोसावी यांच्या मकाच्या शेताच्या मध्यभागी अथर्व गंभीर जखमी अवस्थेत आढळून आल्याने जखमी अवस्थेतील अथर्वला लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र उपचारा अगोदरच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची ही लोणीतील पहिली अशी घटना घडल्याने यामुळे लोणी परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेची वन विभागाला माहिती मिळताच कोपरगाव वन विभाग परिक्षेत्राचे वन अधिकारी सागर केदार यांनी घटना ठिकाणी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करत तात्काळ परिसरात पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याची माहिती दिली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, राहाता, अहमदनगर.
काल संध्याकाळी जी लोणीमध्ये घटना घडली, चिरंजीव अथर्व लहामगे याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भामध्ये सदर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी यापूर्वीही इथं बिबट्याच्या वारंवार तक्रारी आल्या होत्या. त्यानुसार 2 ते 3 पिंजरे लावलेले होते. आज त्या झालेली घटना घडल्यानंतर काल पेट्रोलिंग रात्रभर झाली असून आणखी 3 पिंजरे इथं लावण्याची प्रयोजन करण्यात येत आहे. तसंच पुढील रेस्क्यू ऑपरेशनसाठी, सर्च ऑपरेशनसाठी पुण्यावरून टीम बोलवण्यात येणार आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सदर संगमनेरची टीम, राहुरीची टीम आणि कोपरगावची टीम सध्या ग्राउंडवर पेट्रोलिंग करून बिबट्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याला जे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, जेणेकरून भविष्यात होणारा आणखी काही त्रास होतो कमी करायचा प्रयत्न करण्यात येईल.
साधारणतः कालची जी घटना झाली ती किती वाजताच्या दरम्यान झाली?
सदर मुलगा मिसिंग 6, 6:30च्या दरम्यान होता. तर त्या संदर्भात शोधाशोध स्थानिक पातळीवर केला असता 10च्या आसपास मुलाची डेड बॉडी मक्याच्या शेतामध्ये गोसावी वस्ती येथे सापडली.
काल जी घटना झाली त्या घटनेमाग वन विभागाची दिरंगाई किंवा हलगर्जीपणा म्हटलं जात आहे.
आता विषय असा आहे की जे Leopard Attack आहे किंवा बिबट्याचा अटॅक आहे, एक नैसर्गिक ॲक्सिडेंट समजला जातो, कारण आपण त्याला त्याच्या फिरण्यावर, त्याच्या वावरावर आपण बंधनं आणू शकत नाही. जेवढं आम्ही प्रयत्न करू शकतो की पिंजरे लावणं म्हणा किंवा अवेअरनेस पसरवणं म्हणा, हे आमच्या स्तरावर प्रयत्न केलेले आहेत आणि आणखी जेवढे जास्त प्रयत्न करता येतील हा जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी ते आमच्या स्तरावर नक्की करू.